नमस्ते, हरे कृष्ण. सकाळी एक फेसबुकवर ना न्यूज पाहिली होती. ती न्यूज खरी आहे का खोटी आहे आपल्याला त्याच्यात शिरायचं नाहीये. त्या अनुषंगाने मी आज व्हिडिओ करणार आहे. दोन वाक्य अशी होती की 18 वर्षाची मुलगी, त्यांच्या घरात काहीतरी सण होता आणि आईने तिला पिरियड्स पुढे जाण्यासाठी गोळ्या घ्यायला सांगितल्या होत्या आणि तिचा मृत्यू झाला त्याच्यात, अशा आशयाची ती बातमी होती. तर आपण बातमीशी रिलेटेड एक इन्सिडन्स तुम्हाला सांगणार आहे, माझ्या मित्राच्या घरातलाच. IT profession म्हणजे उच्च शिक्षित फॅमिली आहे, असं नाही की कमी शिकलेली आहेत. आणि माझ्या दोघांचा आहे, सचिनचा आणि माझा चांगला मित्र आहे तो. तर त्याची आई त्याच्या बायकोला प्रत्येक सणाला जर तिचे मेन्सेस असतील तर गोळ्या घ्यायला लावते. आजही ही परिस्थिती आहे. किंवा मी कोकणातली आहे, तुम्हाला माहीत असेलच, तर कोकणात आजही 3 दिवस 4 दिवस बाहेर बसायला लावतात. किंवा असंच काही सण असेल तर मग त्याच्यासाठी गोळ्या घ्या, ती पाळी पुढे ढकला, मागे करा. हे जे निसर्गाचं चक्र जे आहे ना, 27 दिवसांनी जिची पाळी येते नियमित, ती स्त्री हेल्दी समजली जाते. आणि हे चक्र हलवण्याचं म्हणजे ज्या स्त्रिया, आई, सासू जेव्हा सांगतात सुनेला किंवा मुलीला की तू गोळ्या घे, आपल्याकडे गणपती आहेत, आपल्याकडे दिवाळी आहे, आपल्याकडे अमुक पूजा आहे, आपल्याकडे लग्न आहे, तमकं आहे, तमकं आहे, तमकं आहे. हा अधिकार दिला कोणी आपल्याला हे चक्र हलवण्याचा? हे निसर्गाचं इतकं सुंदर सायकल आहे आणि ज्याच्यामुळे आपण आई होतो, ज्याच्यामुळे हे अखंड सृष्टीची निर्मिती चालू आहे, अखंड सगळं पिढ्यानपिढ्या. आणि आपण 2025 मध्ये काय करतो तर गोळ्या घेऊन ते मेन्सेस पुढे मागे करतो. आणि त्यानंतर पुढे होणारे दुष्परिणाम, जसं आता ती मुलगी गेली, जर खरी न्यूज असेल तर, नसेल तरी अशा अनेक घटना होत असतील, आपल्यापर्यंत त्या पोहोचत नसतील. त्याच्यानंतर जर सलग अशा गोळ्या घेत राहिल्या तर बऱ्याचदा मग नंतर प्रेग्नन्सी सुद्धा राहत नाही. बऱ्याचदा प्रेग्नन्सी राहिली तरी काहीतरी मग IVF आणि त्याने ट्रीटमेंटने प्रेग्नन्सी राहिली तर खूप सारे कॉम्प्लिकेशन्स येत राहतात. मग ते बाळ हेल्दी होईल का नाही माहीत नाही. किंवा कधी कधी काय होतं, प्रेग्नन्सी राहायला खूप वर्ष जावी लागतात, अनेक ट्रीटमेंट्स घ्याव्या लागतात, मग उशिरा डिलिव्हरी, मग ते बाळ त्याच्यानंतर मग ते कितपत हेल्दी असेल, ती आईसुद्धा तिची हेल्थ कशी असेल, ती सांभाळू शकेल का नाही बाळाला, मग ते बाळ मोठं होणार कधी, मग तिचं पुढचं सगळं करिअर होणार कधी, आणि तोपर्यंत आपलं वय काय होतं. सो ह्या सगळ्या गोष्टींचे इतके सारे तोटे आहेत खरं तर. कुठल्या देवाने असं सांगितलंय? म्हणजे आता मी तर भगवद्गीता वाचते, श्रीमद भागवत वाचते, मी तर कोकणातली आहे, मला ही कोकणातली ही जी पद्धत आहे ती आजही, तेव्हाही पटली नव्हती, आजही पटत नाही.
जसं तुम्ही मला अनेकदा म्हणता ना की तुम्ही खूपच बिनधास्त आहे, खूप सगळ्या विषयांवर बोलता. ज्या गोष्टी मी कुठलीही असू देत आणि मी कुठल्याही परिस्थितीत लहानाची मोठी झालेली असू देत, गरिबीत असू नाही तर कशातही, जी गोष्ट मला पटत नाही ती नाहीच. आणि मला वाटतं त्याच्यावर सडेतोड आपल्याला भाष्य करता आलंच पाहिजे. आपल्या शरीरात आतमध्ये असलेली सखी, जिला मी सखी म्हणते, मी मासिक पाळी कधीच म्हणत नाही, ती सखी बाहेर आल्यावर तो विटाळ होतो. हे कसं काय शक्य आहे? ते आतमध्ये आपल्या असतंच आणि बाहेर आल्यावर मग ती शिवाशिव होते, विटाळ होते, मग ह्या देवीला चालत नाही, त्या देवाला चालत नाही. मी सगळं असताना, सगळे सणवार असताना सगळ्या गोष्टी घरात करते, मंदिरातही जाते, पूजा अर्चाही करते, सगळं करते आणि माझी मुलगी सुद्धा. सो आम्हाला कुठलं याचं काही कधी संकट आलं नाही की ह्याच्यामुळे सखीमुळे असं झालं आणि पूजा केली आणि म्हणून माझ्या घरावर संकट आलंय, अमुक तमुक, असं काही नसतं. हा सगळा आपला mindset आहे आणि हा mindset कुठेतरी बदलण्याची गरज आहे. नाहीतर अनेक मुलींची जीव जातील, अनेक मुली कारण नसताना वांज होतील, अनेक सुना कारण नसताना वांज होतील आणि शेवटी दोष कोणाला दिला जातो तर आपल्यालाच, मुलींनाच किंवा त्या सुनेलाच. सो हे जर व्हायला नको असेल तर मी असं सांगेन की सगळ्यांनीच एकतर याचा पूर्ण अभ्यास करा व्यवस्थित. मी याच्यावर अध्यात्म गैरसमज याचा ह्याला ना बऱ्याचदा अध्यात्माची पण जोड दिली जाते ना जास्तीत जास्त, म्हणजे तेच आपल्याकडे आहे. कर्मकांड किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत ना यालाच जोड दिली जाते. तर याच्यावर पण मी अध्यात्म आणि गैरसमज नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे. सो अनेकदा मी याच्यावर बोलत असते, माझे व्हिडिओज तुम्ही ऐका, पुस्तकं जरूर वाचा, माझे आर्टिकल्स सुद्धा याच्यावर असतात. सो असली कुठलीही कृती आपल्या हातून आपल्या सुनेच्या मुलीच्या बाबतीत होणार नाही याची काळजी घ्या. असलं पाप पुण्य असलं काही नसतं आणि जे पाप आपण करतो म्हणजे ते प्राण्यांना कापून खातो ते चालतं, त्याला पाप म्हणत नाही. किंवा ऐन चातुर्मासात किंवा श्रावणात लोक मद्यपान करतात, जुगार अमुक तमुक, बाहेर अनेक व्यभिचार केल्या जातात, ते सगळं चालतं. आणि जी चांगली गोष्ट आहे जिच्यामुळे सृष्टीची म्हणजे परत परत आपली पिढी पुढे जाणार आहे त्याला आपण पाप समजतो. किती वाईट आहे ना, म्हणजे कीव करावी वाटते कधी कधी मला खरंच. असं सकाळी ते वाचल्यानंतर, आज गणपतीचा दिवस आहे पहिलाच, मला प्रचंड आतून त्रास झाला आणि त्या त्रासामुळे मला वाटलं हे तुमच्यापर्यंत पोहोचवावं. सो प्लीज असं कुठलंही वागू नका. हे कुठलंही वाईट पाप किंवा असलं काहीही नसतं. जे वाईट वाईट आहे त्याच्यावर काम करा आणि जे चांगलं आहे ते चांगलं लोकांपर्यंत कसं पोचवता येईल आपल्याला त्याचा आपण जास्तीत जास्त विचार करूयात. अंधश्रद्धा कृपया पसरवू नका. मुलींचा हकनात बळी याच्यात जातो. काळजी घ्या. हरे कृष्ण.